नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आज आपण आहे विहिरीमध्ये बोर घेण्यासाठी मिळणार अनुदान. तर ते अनुदानासाठी अर्ज कसा करायचा व त्यासाठी कोण कोण पात्र असणार आहे व त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे व आपल्याला अनुदान किती मिळणार आहे, तर ते या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया इनवेल बोरिंग संदर्भातील सविस्तर माहिती. तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये इनवेल बोर घ्यायचे असेल तर त्यासाठी आता शासनाकडून अनुदान दिले जाते आणि हे अनुदान किती असते, त्यासाठी पात्र व्यक्ती कोणत्या आहेत आणि अर्ज कोठे करावा या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला Inwell boring scheme online application विषयी सविस्तर माहिती मिळू शकेल. आणि शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी आपल्या शेतीमध्ये विहीर खोदतात, परंतु जर विहिरीला पाणी लागले नाही तर शेतकरी बांधवांचा खर्च वाया जाण्याची शक्यता असते. आणि मित्रांनो, विहीर खोदकाम करताना पाणी जर लागलेच नसेल तर देखील विहिरीमध्ये आडवे बोर घेतले तर अशा वेळी विहिरीत पाणी लागण्याची शक्यता असते. आणि शेतकरी मित्रांनो, जुनी विहीर दुरुस्ती योजना अंतर्गत शेतकरी आता इनवेल बोरिंग घेऊ शकतात. यासाठी शासनाकडून अनुदान देखील मिळते. यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. आणि मित्रांनो, तो ऑनलाईन अर्ज पुढे कसा करायचा ते पाहणारच आहोत व त्यासाठी आपण योजनेची सारांश पाहू आपण मित्रांनो. तर जमिनीतील ओलावा टिकून ठेवण्यासाठी दृष्टिकोनातून असे सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना व अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, किती मिळते अनुदान? तर इथे पाहू आपण, इनव्हेल बोरिंगसाठी 20,000 रुपये तर अनुदान अनेय आहेत. सदर योजना मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली व कोल्हापूर हे जिल्हे वगळता राज्यातील इतर सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता लाभार्थी पात्रता. तर कोण कोण अर्ज करू शकते यासाठी? तर लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. तर यासाठी हे अर्ज करण्यासाठी अनुसूचित जातीचा माणूस असणे अनिवार्य आहे मित्रांनो. तर त्यामध्ये लाभार्थ्याच्या जातीचा वैध दाखला सादर करणे बंधनकारक आहे व त्यामध्ये बंधनकारक आपल्याला जातीचा दाखला राहणार आहे मित्रांनो. व जमिनीच्या 7/12 व 8 अ उतारा सादर करणे बंधनकारक आहे. तर तुम्हाला 8 अ आणि 7/12 हा उतारा हा पण तिथे अपलोड करायचा आहे मित्रांनो. व लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 1.5 लाखाच्या मर्यादेत असावे. तर तुमचं उत्पन्न फक्त 1.5 लाखाच्या आतमध्ये असावे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. तर या अर्जासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सादर करणे बंधनकारक राहणार आहे मित्रांनो. तर लाभार्थ्याची जमिनी धारण 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत, नवीन विहिरीसाठी किमान 0.40 हेक्टर असणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, सांगितलेलं आहे की 20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत आणि नवीन विहिरीसाठी किमान 0.40 हेक्टर असणे बंधनकारक आहे मित्रांनो. तर इथे पाहू शकता आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे. तर इथे पाहू शकता सक्षम पदाधिकारी यांच्याकडून अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र. तर तुमचं जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, पहिले सांगितलं मी तुम्हाला तसं. तर तहसीलदार यांच्याकडून मागील वर्षाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र 1.5 लाखाच्या आतमध्ये असणे ते पण पाहिजे मित्रांनो. जमीन धारणेचा अंदाज वय 7/12 दाखला व 8 उतारा पाहिजे मित्रांनो. ग्रामसभेचा ठराव पाहिजे मित्रांनो. त्यानंतर तलाठी यांच्याकडील दाखला, एकूण धारणा क्षेत्राबाबत दाखला 0.20 ते 6 हेक्टर मर्यादित विहीर असण्याबाबत प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर, नकाशा व चतुर्सीमा. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता नंबर 6 आहे लाभार्थ्याचे बंधनपत्र 100 ते 500 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर पाहिजे मित्रांनो हे बंधनपत्र. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कृषी अधिकारी VO यांचे क्षेत्रीय पाहणी व शिफारसपत्र. तर इथे पाहू शकता मित्रांनो, शिफारसपत्र पण पाहिजे मित्रांनो. गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र पण पाहिजे मित्रांनो. व ज्या विहिरीवर इनवेल बोरिंग काम घ्यावयाचे आहे त्या विहिरीचा काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो पाहिजे मित्रांनो. व महत्त्वाचे खुणेसह व लाभार्थ्याचे सही सगट पाहिजे मित्रांनो. व तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इनवेल बोरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील फॅसिलिटी रिपोर्ट पाहिजे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता अपंग असल्यास अपंगाचं प्रमाणपत्र पाहिजे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे यासाठी पात्र असणार आहे मित्रांनो व यासाठी कागदपत्र लागणार आहे मित्रांनो. तर ही लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे मित्रांनो, तुम्ही तिथे जाऊन ही लिस्ट डाउनलोड करून तुम्ही व्यवस्थितरित्या या योजनेचा सविस्तर माहिती घेऊ शकता मित्रांनो. व आपण आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहू. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपवर योजनेचा लाभ घेण्यासाठी Mahadbt या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. हा अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर सर्चमध्ये Mahadbt farmer log in हा शब्द टाका आणि सर्च करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. आणि तुमचा कधी युजर ID आणि पासवर्ड नसेल तर तुम्ही पहिले तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या मित्रांनो, म्हणजे तुमची नोंदणी करा. त्यानंतर तुमचं युजर आणि पासवर्ड टाका आणि तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्यावर तुम्हाला डॅशबोर्डवर अर्ज करा असे लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विविध पर्याय दिसतील व त्यापैकी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावर टच करा. आणि मित्रांनो, तुम्ही या पहिले कधी अर्ज करेल नसेल तर तुम्हाला सर्वात पहिले तुमची प्रोफाईल बनवून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमची प्रोफाईल 100% भरा. आणि शेतकरी मित्रांनो, एक सूचना तुम्हाला दिसेल ती वाचून घ्या. या ठिकाणी तुम्हाला गाव, तुमचे गट नंबर, मुख्य घटक इत्यादी माहिती अगोदर दिसेल. आणि शेतकरी मित्रांनो, बाब या पर्यायाखाली इनवेल बोरिंग असा पर्याय निवडा. आणि मित्रांनो, तिसरे अपत्य नसलेला पर्याय निवडा आणि जतन करा या पर्यायावर क्लिक करताच तुमचा अर्ज सेव्ह होईल. आणि मित्रांनो, Mahadbt पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांकडून 23 रुपये एवढी शुल्क शासन आकारत आहे. आणि मित्रांनो, फोनपे आणि गुगल पे किंवा पेमेंट करण्याच्या या ज्या सुविधा या पोर्टलवर उपलब्ध आहे त्याचा उपयोग करून तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. अर्ज जतन केल्यावर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर एक सूचना येईल, ती वाचून घ्या. त्यानंतर पहा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर योजनेचा प्राधान्य क्रमांक निवडा. त्यानंतर तुमचा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा. आणि मित्रांनो, जसेही तुम्ही अर्ज सादर करा या बटनावर क्लिक कराल त्यावेळी तुमच्या कॅम्प्युटरवर स्क्रीनवर मेक पेमेंट अशी एक सूचना येईल. त्यामध्ये अर्ज सादर करण्यासाठी किती शुल्क आकारले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. आणि मित्रांनो, मेक पेमेंट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला wallet, net banking, credit card, debit card, IMPS असे पेमेंट करण्याचे विविध पर्याय तुम्हाला दिसतील. त्यापैकी एक पर्याय वापरून पेमेंट करा. पेमेंट डिटेल वाचून घ्या आणि प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करा. आणि मित्रांनो, या ठिकाणी QR code वापरूनसुद्धा पेमेंट करता येते. आणि मित्रांनो, पेमेंट पूर्ण होईपर्यंत पेजला रिफ्रेश करू नका. पेमेंट यशस्वी झाल्यावर पेमेंट पावती प्रिंट करून घ्या आणि PDFमध्ये सेव्ह करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, अर्जाची पावती डाउनलोड करण्यासाठी मी अर्ज केलेल्या बाबी या बटनावर क्लिक करा. त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पोचपावती या पर्यायावर क्लिक करा. करताच तुमचा अर्ज केलेल्या अर्जाची पावती दिसेल, ती प्रिंट करून घ्या आणि PDFमध्ये सेव्ह करा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे विहिरीमध्ये बोर घेण्यासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या अनुदानाचा लाभ घेतील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.